हॅलो.
हां.
हां सर, वंदे मातरम.
हां, वंदे मातरम.
सर, मला भावे सरांशी बोलायचं होतं.
कुठून बोलताय तुम्ही?
मी सोलापूर जिल्ह्यातून बोलतोय सर. सत्यवान ज्ञानदेव पांढरे माझं नाव आहे. मी एक स्वतः चालक मालक आहे.
हं, हं,
माझा ट्रक आहे मोठा.
हं,
हां, काय माझं म्हणजे काम नव्हतं, काय मला त्यांचा आभार मानायचं होतं.
हं,
ते तुम्ही पेठ बॉर्डरवर जे ट्रॅप केला ना, त्या ट्रॅप करायच्या अगोदरच 4 दिवसापूर्वी मी त्या बॉर्डरवरनं आलतो.
हं, हं.
तो नितीन आहेर जो अधिकारी आहे पकडलेला, त्याने मला 1000 रुपयाची 2800 रुपयाची फाईन मारली होती.
हो, हो.
तो 1000 रुपये एंट्री मागत होता मला माझ्या गाडीला. माझा टेलर आहे ना.
हां.
मी म्हटलं मी स्वतः चालक मालक आहे, माझे सर्व पेपर क्लिअर आहेत, 500 रुपये घ्या म्हटलं तुम्ही.
हं, हं,
तर तो 500 रुपये नाही म्हटला होता, त्यानं मला फाईन मारली 2800 रुपये.
हं,
माझा एक 22 दिवस टॅक्स पेंडिंग, टॅक्सची किंवा लाईटचे असे लाईट आणि इशारा केल्यावर थांबला नाही, असे 3 कलम लावून 2800 रुपयाचा फाईन मारला मला.
हं, हं, हं. हां.
तर त्यावेळेस मी त्याला बोलून आलतो, तुझा शेअर भरलाय, <clears throat> तुझं काम होणार एक ना एक दिवस.
हं.
मला त्याचं खूप हा
तळतळ तळतळ भोगावं लागतो म्हणलं. तळतळाट राहतो ना जनतेचा. तुमच्यासारख्या कष्टकरी वर्गाचा तळतळाट आहे ना साहेब हा.
हा नाही, ऐका, भावे सरांनी एवढं चांगलं काम चालू केलंय ना, खरंच सर आपल्या महाराष्ट्रात खूप परिस्थिती भयानक आहे हो.
हं. हो.
गरिबाच्या लेकरांना इथं कसं श्रीमंत होऊ दिलं जात नाही.
हं. श्रीमंत काय खायचे हाल करून टाकले.
हा
श्रीमंत तर लांबच आहे ते. श्रीमंत व्हायचं.
हा.
हं,
आणि आता आम्ही स्वतः चालक मालक आहे, रोज रोडवर फिरतो, सर्व काही गोष्टी बघतो, इतक्या किळसवाण्या काही काही गोष्टी आहेत ना.
हं, हं,
खरंच तुम्ही जे काम चालू केलंय ते खूप अभिमानास्पद आहे.
हं.
खूप म्हणजे खूप. मी एक असा निर्णय घेतलेला आहे की आपल्या निर्भय बनो महाराष्ट्र पार्टीला महिन्याला मी माझ्या इन्कम सोर्समधून एक 500 रुपये देणगी देणार प्रत्येक महिन्याला.
अरे वा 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 वा! सर ऐका ना, ऐका ना.
म्हणजे हां हां.
निर्भय महाराष्ट्र पार्टीला आहे ना पैशांची गरज नाहीये. तर निर्भय सैनिकांची गरज आहे.
हम्म, हम्म.
तुमच्यासारख्या सैनिकांची गरज आहे.
नाही आहे, मला काम पण करायचंय, पण विषय काय झालाय माहिती आहे का सर, मी स्वतः गाडी चालवतो.
जर आहे ना. हं, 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 हं,
माझ्याकडे पहिल्या 5-6 गाड्या होत्या.
हं,
केवळ फक्त हे RTO आणि पोलीस यांच्यामुळंच मी टोटल लॉस गेलो, 60-70 लाख रुपयाला लॉस गेलो.
हं. बापरे बाप!
हे RTO काय करतेत, कार्ड सिस्टीम चालवतेत, ओव्हरलोड गाड्या चालवतेत.
हं.
मग आमच्यासारख्या लोकांना कुठं वाव भेटत नाही ना धंदा करायला.
हो.
आणि जो जो माणूस शून्यातनं विश्व निर्माण करायला लागलाय त्याला अडचणी अनेक असतात.
बरोबर.
ह्यांचे सर्व नियम फॉलो करू शकत नाही तो.
अहो, नियमच असे बनवून ठेवले यांना खायसाठी सगळे नियम बनवून ठेवले, बाकी काही नाही.
हां, तर माझी खूप इच्छा आहे काम करायची, पण कसं आता थोड्या अडचणीत मला स्वतः गाडी चालवावं लागते आणि हे लोक हे काम करणार, भ्रष्टाचार करणारे लोक डेंजर आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
हे काही करू शकतात. मी ज्यावेळेस गाडी म्हणजे माझं ज्यावेळेस परिस्थिती येईल ना गाडी सोडून घरी राहायची, त्यावेळेस मी पहिलं निर्भय बनू महाराष्ट्र पार्टीचं काम चालू करणार आहे.
हम्म. ठीक आहे.
आत्ता पण मी काम करतो.
हम्म.
आता मी रोज दोन माणसांना जितेंद्र भावे समजावून सांगतो आणि आपण काय पाहिजे, काय झालं पाहिजे, आपलं संविधान काय आहे.
हम्म.
रोज दोन माणसांना मी शहाणं करतो,
हम्म. वा वा वा, छान.
रोज दोन माणसांना.
खूप खूप चांगलं काम करताय तुम्ही बरं का.
हां
हम्म. ऐका ना, अशाच कामाची गरज आहे.
हां हां.
थेंबे थेंबे तळे साची.
हो ना.
थेंबा थेंबानेच हे आपण बदलू शकू, एकाएकी काही होणार नाहीये.
100%, 100%.
तुम्ही सोलापूरमध्ये कुठं राहिला?
माढा तालुका आहे आमचा.
हम्म.
माढा तालुक्यात खेडेगाव आहे, सोलंकरवाडी म्हणून गाव आहे माझं.
हम्म. हम्म.
हम्म.
काय नाव तुमचं?
सत्यवान ज्ञानदेव पांढरे.
सत्यवान ज्ञानदेव पांढरे. सर येथील आता विपश्यना साधनेसाठी गेलेत सर.
हो. बर बर बर.
ते येतील 10 दिवसानंतर. तुम्ही मला 14 तारखेला फोन करा.
बर बर. ओके, चालेल ना सर.
हां, ठीक आहे. मी नंबर सेव्ह करून घेतो तुमचा.
हो हो, ओके सर.
हं, हं.